हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इथं बघा, मी सकाळी सकाळी केली आहे सुरुवात आणि आज पाऊस जरासा उघडलेला आहे, त्यामुळे ना वातावरण किती छान झालेलं आहे आणि गॅलरीत उभं राहिलं ना तर इतकं छान वातावरण दिसतं ना, तर खूप वेळ इथं उभं राहूशी वाटतं. तर मी जरा वेळ इथं उभी राहिले आणि नंतर मग गेले रुहीला शाळेत सोडवण्यासाठी. तर जाता जाता आहे ना इथं केंद्रात पण गेले आणि केंद्रात जाऊन दर्शन घेतले. म्हटलं चला आपल्याला वेळ आहे तर रोज सकाळी सकाळी ना केंद्रात येत जाऊ. तर आता इथून पुढे ना मी रोज सकाळी रुहीला शाळेत सोडवायला गेले की केंद्रात जाणार आहे. तर कोणी कोणी स्वामींचा मठ पण म्हणतं, कोणी कोणी केंद्र पण म्हणतं. तर रुहीला शाळेत सोडून आले. त्यानंतर आहे ना आल्यानंतर अजिबात टाइमपास केला नाही, फक्त पाणी पेले. त्यानंतर लगेच कपडे धुवायला घेतले. म्हटलं कसं कपडे ना लवकर धुवून टाकले तर सुकून जातील, थोडंसं ऊन पडलेलं आहे त्यामुळे ना कपडे पटकन धुवून घेऊ म्हटलं. टॉवेल वगैरे पण धुवून घेतले, कारण कसं पाऊस जर चालू असला ना तर टॉवेल धुवायला जमत नाही, कारण ते वाळत नाही आणि कपडे जर वाळले नाही तर मग त्याचा खूप असा वास येतो. त्यामुळं आज आहे ना टॉवेल वगैरे व्यवस्थित सगळे धुवून घेतले आणि कपडे ना पटकन सगळे असे वाळत टाकून घेते. तर इथं आहे ना माझ्याकडं भिजवलेले हरभरे उरलेले होते, तर म्हटलं चला त्यापासून हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवू. तर हरभरे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले, लसूण टाकला, कोथिंबीर, हळद टाकली, लाल तिखट टाकायचं असेल तर ते टाकू शकता, पण मी ना हिरवी मिरची टाकली आहे, जिरेपूड टाकली, धनेपूड टाकली आणि चांगलं मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यानंतर आहे ना पराठ्यासारखं आपण आहे ना त्यात टाकून घेऊ शकतो ते बॅटर. तुम्हाला आहे ना पाहिजे असेल तर डाळीचं पीठ पण टाकू शकता तुम्ही बाइंडिंगला, पण मी काय डाळीचं पीठ टाकलं नाही, कारण कसं म्हटलं ते जास्त होईल आणि एवढं खाल्ल्या पण जाणार नाही. रुहीला एक आणि मला एक बस होईल, कारण सकाळची भाजीपोळी पण उरलेली होती. मग ते कसं असं एक्स्ट्राचं काही बनवत बसलं ना मग भाजीपोळी तशीच शिळी उरती. तर ते बॅटर आहे ना चांगलं टाकून आणि असं पसरून घेतलं. आणि हे थालीपीठ आहे ना खूप असे मऊसूत होतात नुसते हरभऱ्याचे, म्हणजे ना ते उलटा पालटायला गेले की तुटतात, त्यामुळे ना काळजी घ्यायची. आणि तुम्हाला जर तुटलेलं हवं नसेल तर त्याच्यात आहे ना थोडंसं म्हणजे बाजरीचं पीठ किंवा डाळीचं पीठ असं तुम्ही मिक्स करून टाकू शकता. इथं माझं थालीपीठ आहे ना थोडंसं तुटलं होतं उलटताना, तरी पण आहे ना खायला खूप टेस्टी लागतं आणि लहान मुलं आहे ना खूप आवडीने खातात.
हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आहे ना घरातलं म्हणजे धुणं भांडे हे सगळं झालं आणि ना फोन आला त्यामुळं बोलत बसले. तर घरं झाडायचे राहिले. तसे तर घर आहे ना सकाळी एकदा झाडलेले असतं जेव्हा मी उठते तेव्हा, पण कसं आपलं डबल मग झाडून पुसून होतं ना ते राहिलेलं आहे माझं. आणि ना एवढ्या सगळ्या गोष्टी ते ना म्हणजे धावपळ खूप होती, कारण सगळं ॲडजस्ट करणे ना खूप अवघड जातं कधी कधी, कारण घरातले सगळे कामं करावं लागतं आणि आपण जेवढं नीटनेटकं काम करायला जातो ना तेवढं आपल्याला वेळ जास्त लागतो. तसंच माझंही होतं. तर आहे ना कालचा जो भाजीपाला आणलाय ना तो पण निवडायचा आहे, शेपूची भाजी निवडायची मला, तर ते आता निवडून वगैरे घेणार आहे मी. तिकडून रुईला घेऊन आले का, तर आता 11:30 वाजले, रुईला घ्यायला जाते आणि तिकडून आल्यावरती भेटते तुम्हाला. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. पुढचा व्हिडिओ आहे ना खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण मी आज आहे ना तुमच्याशी एक दोन रेसिपी शेअर करणार आहे. आपल्या ज्या नागपंचमीसाठी लागतात ना ज्वारीच्या लाह्या, त्या बनवायच्या आहेत, तर ती रेसिपी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला, तर ताई रुईला घेऊन घरी आले आणि थोडंसं पाणी वगैरे पेले बसले आणि रुईने पण हातपाय धुतले, फ्रेश झाली. आणि तिने आज टिफिन काही संपवला नव्हता, तर तिला दिलंय ते टिफिनमधली जी भाजी होती ती जेवायला आणि पोळी, कारण डांगराची भाजी दिलेली होती आज आणि खूप छान रशावाली तिला डांगराची भाजी दिली होती. आजची भाजी छान लागली, तरी पण ती म्हणती मला रशावाली आवडली होती. कसं प्रत्येक डांगर वेगवेगळा असताना मागच्या वेळेस एकदा तिला डांगर करून दिलं होतं, त्या डांगराने जरासं पाणी सोडलं होतं त्यामुळे ती रशावाली झाली होती. आणि आजच्या काही डांगराने पाणी सोडलं नाही त्यामुळे ती सुकी सुकी झाली. तर ती म्हणती मला रशावालीच आवडली. पण माझं कसं आहे, जो डबा दिलेला राहतो ना तेवढा फिनिश करायचाच तू, मग दिवसभर बाकी काही खाल्लं तरी चालतं. म्हणजे सकाळी एक टाईम आणि संध्याकाळी एक टाईम भाजी पोळी खाल्लीच पाहिजे असं. हां, आणि येताना ना आम्ही ही अशी जाडवाली खडी साखर घेऊन आलोय, तर ही ना लागत होती मला, तर ही घेऊन आलो आणि तिला खायची आता, त्यामुळे तिने ना तिच्याजवळच ठेवली की मी जेवण झाल्यावर खाते म्हणून. तर उद्या आता तिच्याजवळच ती जेवण करून घेते. आणि चला आता मी ना ज्वारीच्या लाह्यांची तयारी करते, कारण ज्वारीच्या लाह्या बनवायला ना थोडासा वेळ जातो. लाह्या मी तुला दाखवते ना कशा बनवते त्या. चला, तर ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी ना मी इथे एक छोटी वाटी ज्वारी घेतली आहे आणि आपण जी भाकरीसाठी वापरतो ना ती ज्वारी घेतली आहे. पातेल्यामध्ये ना 1-1.5 पेला पाणी ना चांगलं उकळायला ठेवलं आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर ही ज्वारी त्यात टाकून घ्यायची आणि चमच्याच्या साहाय्याने ना हलवून घ्यायची. या पाण्याला आहे ना ज्वारी टाकल्यानंतर एक चांगली उकळी काढायची. जोपर्यंत उकळी येत नाही ना तोपर्यंत गॅस चालूच राहून द्यायचा. आणि आपण आहे ना ही ज्वारी काय वलून वगैरे अशी काही घेणार नाही आहे, त्याच्यामुळे ना हा गॅस 1 मिनटं चालू राहून द्यायचा. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि ना झाकण ठेवायचं. 10 मिनटं आहे ना ही ज्वारी तशीच पाण्यात ठेवायची. त्यानंतर आहे ना एका चाळणीवर उपसून घ्यायची आणि तिचं पूर्ण पाणी काढून टाकायचं. पूर्ण तिच्यातलं पाणी निथरले की मग आहे ना एका कपड्यावर टाकून आणि वाळत टाकायची ही ज्वारी. ही ज्वारी ना चांगली म्हणजे कडक वाळली पाहिजे.
तर आता कसं पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे ना मी ही ना आदल्या दिवशी बनवली होती, तर त्याच्या लाह्या आहे ना मी दुसऱ्या दिवशी करणार आहे, कारण कसं ऊन वगैरे नाही आहे ज्वारी सुकायला, त्यामुळं व्यवस्थित पातळ अशी करून घेतली आणि पूर्ण अशी पातळ पसरवली ना तर थोडीशी लवकर सुकते.
तर ताईंनो, हा व्हिडिओ आहे ना मी दुसऱ्या दिवशी शूट करते, कारण म्हटलं चला एकाच दिवशी ना तुम्हाला ज्वारीच्या लाह्यांची रेसिपी दाखवून देऊ.
तर 7-8 तासानंतर बघा ज्वारी ना व्यवस्थित अशी सुकली आहे आणि अशा सुकलेल्या ज्वारीच्या आहे ना आता आपण लाह्या पाडून घेणार आहे.
तर इथं बघा कालची ज्वारी ना मस्त अशी वाळली आहे आणि इकडे ना मी कढई तापायला ठेवली आहे ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी.
आणि ज्वारी ना एकदम सुकली ना तर खूप छान लाह्या पडतात. तर हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी शूट करते. तर इथं आहे ना कढई तापायला ठेवली आणि कढई ना बऱ्यापैकी चांगली मी तापून घेतली आणि तापलेल्या कढईतच आपल्याला ह्या लाह्या टाकायच्या आहेत.
हे बघा कढई तापून घेऊन आपण ह्या लाह्या ना आता बनवणार आहे. चला.
तर इथं कढई तापली, मी लाह्या ज्वारी टाकून घेतली आणि इकडं बघा अशा कापडाच्या साहाय्याने ना पूर्ण ज्वारी ना अशी थोडीशी गरम होईल अशी हलवून घेते. जोपर्यंत लाह्या उडत नाही ना तोपर्यंत हलवून घ्यायचं असं. आणि लाह्या एकदा उडायला सुरुवात झाली की त्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर आहे ना व्यवस्थित लाह्या बनतात आणि ह्या लाह्या आहे ना मग म्हणजे आजूबाजूला पण जास्त उडती नाही, कारण ह्या लाह्या बघा कशा उडायला लागल्या. तर इथे ना झाकण ठेवून मी लाह्या बनवून घेते. तर इथं आहे ना 1-2 मिनिटातच आपल्या लाह्या पहा कशा सर्व उडल्या आणि चांगल्या फुगलेल्या आहेत. तर ह्या लाह्या ना खूप उडू नये म्हणून झाकण ठेवायचं. तर इथं आपल्या ज्वारीच्या लाह्या तयार झाल्या आणि खूप सोप्या पद्धतीने ना ह्या लाह्या आपण बनवू शकतो. तर ह्या मी ना एका ताटलीत काढून घेते आता. तर अजून एकदा आहे ना मी तुम्हाला ज्वारीच्या लाह्या बनवून दाखवते. तर इथं आहे ना मी ह्यावेळेस ज्वारी थोडीशी जास्त टाकली आणि सर्व ज्वारी ना अशी कपड्याच्या साहाय्याने ना हलवून घेतली. ज्वारी ना फुटायला लागली की आपण त्याच्यावर झाकण ठेवतो ना तेव्हा पण आहे ना कढई थोडी थोडी ना अशी हलवत राहायची, कारण कसं कढई हलवली ना तर लाह्या डागत नाही मग, त्यामुळं कढई हलवणं खूप गरजेचं आहे. बघा मी सांडशी धरून कशी हलवते. तुम्ही ना म्हणजे कुकरमध्ये जरी केले ना तरी कुकर पण हलवत राहायचं, तर त्यामुळे ना ज्वारीच्या लाह्या अजिबात डागत नाहीत. तर इथं बघा ह्या पण आपल्या ज्वारीच्या लाह्या ना किती छान अशा बनवून तयार झाले आणि थोडेसे ना जे गटाने उरतातच ना ते उरतात बरं का थोडेसे, पण एवढं काही नाही, बऱ्यापैकी लाह्या चांगल्या होतात तयार. आणि इथं बघा एवढी वाटीभर ज्वारी घेतली होती मी, त्याच्या आहे ना एवढ्या सगळ्या लाह्या तयार झाल्या आणि जास्त काही वेळ लागत नाही. एवढ्या लाह्यांना आहे ना मला 10च मिनटं लागले, वेळ जास्त काही लागला नाही. फक्त याचा आहे ना इश्यू एकच होतो की खूप उडतात ह्या लाह्या आणि गटाने उरलेत थोडेसे, पण एवढ्या लाह्यांच्या मानाने ना एवढे काहीच उरले नाही, थोडेफार उरतातच. म्हणजे आपण बाहेर फुटाणे वगैरे विकत घेतो ना त्यातही असतात, तेव्हा हे तर आपलं घरगुती आहे आणि लाह्यांची ज्वारी नव्हती, आपली साधी ज्वारी आहे. तर एवढ्या सगळ्या लाह्या तयार झाल्या आणि ह्या लाह्या बघून आहे ना रुईला आता खूप आनंद होणार आहे, कारण कसं तिला ह्या लाह्या खूप आवडतात. मी विकत आणत असते, पण ह्यावेळेस म्हटलं चला आपण घरीच बनवू. तर इतक्या छान लाह्या आहे ना, तुम्ही पण बनवून बघा आणि लाह्या कशा झाल्या हे कमेंट करून नक्की सांगा.
तर ताईंनो, दुपारी ना मी जरा वेळ 1-1.5 तास आहे ना आराम केला. त्यानंतर आहे ना रुईला थालीपीठ बनवून दिलं हरभऱ्याचं, जे मी सकाळी बनवलं होतं त्याच पिठाचं. आणि इकडे ना भाज्या निवडून घेतल्या. तर शेपूची भाजी ना निवडायला खूप सारा वेळ गेला, कारण बारीक बारीक होती आणि कोथिंबीर पण होती, ती पण निवडून घेतली. आणि एवढा पसारा आवरायचा आहे ना आता खूप जीवावर आला आहे, कारण भाजीपाला भरायचा राहिला नाही एकदा तर तो राहूनच जातो म्हटलं, त्यामुळं आधी भरून घेऊ. तर सर्व भाजीपाला इथं भरून घेतला. ते झाल्यानंतर आहे ना इकडं म्हटलं चला दळण दळायला देऊ. तर 2 किलो बाजरीचं दळण द्यायचं आहे, पण त्यासाठी ना मी ज्वारी पण मिक्स करत असते त्यात थोडीशी, म्हणजे कसं 1.5 किलो बाजरी आणि अर्धा किलो ज्वारी असं मिक्स दळायला देते. एका ताईंनी मला मागे कमेंट केली होती की तुम्ही तांदूळ पण त्यात दळायला द्या, पण कसं मला तांदूळ टाकून आहे ना ती भाकरी आवडत नाही, मी सेपरेट आहे ना मग तांदळाची भाकरी बनवत असते, पण असं जास्त काही मिक्स आवडत नाही, त्यामुळे ज्वारी आणि बाजरी एवढंच देत असते. तर मी आता 2 किलो बाजरीचं दळण आहे ना, बाजरी निवडून वगैरे ठेवलेली होती, त्यामुळे निवडायची गरज नव्हती, फक्त मोजून आणि दळायला द्यायची. आणि दळायला द्यायला पण आहे ना इथं आमच्या समोरच घरघंटी आहे, तर तिथंच मी दळायला देते. तर आहे ना घरघंटीत दळायला दिल्यावर आहे ना थोडंसं चिकट वगैरे येतं, पण 2 किलो बाजरीसाठी कुठं मोठ्या गिरणीत दळायला जाणार आहे, त्यामुळे ना मी घरघंटीतच दळायला देते. दळण दळायला दिल्यानंतर आहे ना मी संध्याकाळचे घरातले सगळे कामं आवरून घेतले आणि त्यानंतर आहे ना 6च्या दरम्यान स्वयंपाकाला सुरुवात केली. तर मी आज शेपूच्या कोरड्या भाजीची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर कढईत आहे ना 2 वगळ्या तेल टाकून घेतलं, त्यात जिरे टाकले आणि लसूण आणि मिरचीचं वाटण केलं होतं मी. लसूण आणि मिरचीच्या वाटणामुळे ना ही भाजी खूप छान लागती. तर ते तेलात टाकून घेतलं, चांगलं परतून घेतलं आणि त्यात आहे ना अर्धा तास भिजत ठेवलेली मुगाची डाळ टाकली. मुगाची डाळ आहे ना आवडीनुसार कमी जास्त करू शकता, इथं मला आहे ना थोडी जास्तच आवडती त्यामुळे ती थोडी जास्तच टाकली. आणि शेपूची भाजी धुवून घेतलेली होती ना ती शेपूची भाजी त्यात टाकली. तर शेपूची भाजी ना ह्या तेलात चांगली परतून घ्यायची, त्यामुळे ना खूप छान चव येते ह्या भाजीला. 1-2 मिनटं आहे ना ही भाजी ना तेलात चांगली परतून घेतली. जेवढी आपण जास्त परतू ना तेवढी ही भाजी छान चवदार लागते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आहे ना थोडं पाणी टाकून 1-2 चमचे पाणी घेतलं आणि ते टाकून घेतलं, कारण कसं शेपूच्या भाजीमध्ये आपण जी डाळ टाकलेली ना तिला शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागतंच. आणि वरतून मीठ टाकून घेतलं. मीठ आहे ना शेपूच्या भाजीला थोडं कमीच टाकायचं, कारण कसं ती अंगचीच खारी असते असं म्हणतात. तर मीठ टाकून चांगलं हलवून घेतलं आणि झाकण ठेवून आहे ना 5-10 मिनटं वाफ काढायची. वाफ येते ना ही भाजी अगदी छान अशी शिजून जाते. भाजी 5-1 मिनटं शिजली, त्यानंतर आहे ना त्यात अबडधोबड कुटलेला असे ना शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. या कुटामुळे ना भाजीला खूप छान चव येते. आणि अजून आहे ना भाजी थोडीशी शिजायची बाकी आहे, पण कूट मी आधीच टाकून घेते, जेणेकरून आहे ना म्हणजे तो कूट पण आहे ना पूर्ण भाजीला असा मिक्स होतो आणि त्याची टेस्ट आहे ना पूर्ण भाजीला लागते, मग भाजी खूप चवदार लागते. तरी इथं आहे ना भाजी एका साईडला दुसऱ्या गॅसवर ठेवून दिली आणि मी केली भाकरींना सुरुवात. म्हटलं कसं आम्ही जेवणं पण लवकरच करत असतो, त्यामुळं मग भाकरी पण लगेच करून घेऊ. आणि ताईंनो माझं आहे ना मी आता आहे ना डायरेक्ट तव्यावरती भाकरी भाजते ना, त्यामुळे ना भाकरी एवढ्या फुगत नाही आहेत. काय होतंय मला तेच कळत नाही. मी डायरेक्ट गॅसवर पहिल्या भाकरी भाजायचे ना तेव्हा भाकरी ना खूप टम्म अशा फुगायच्या, पण आता भाकरी अशा फुगणं बंद झाल्या. काय मलाच कळत नाही काय होतं. मला तव्यावरची भाकर आहे ना भाजलेली अजिबात आवडत नाही. तरी पण आहे ना एका ताईंची कमेंट आली होती की गॅसवर डायरेक्ट भाकरी भाजू नये, त्यामुळे ना मी तव्यावरच भाजते. आणि इथं बघा इथं गेली लाईट, लाईट गेल्यामुळे ना पूर्ण लाल लाल झाला इथं, कारण गॅस पण चालू होता त्यामुळं. तर लाईट आहे ना अशी कधी पण अचानक जाती, काहीच कळत नाही कधी जाती कधी येते, कारण या पावसाळ्याच्या दिवसात आहे ना खूप अवघड होऊन जातं. तर इथे ना मी दुसरी भाकरी गॅसवर टाकली आणि पूर्ण पाणी लावून घेतलं. तर आहे ना शेगडीवर गॅसवरती ना कढई पण ठेवलेली ना एक साईडनी, त्यामुळे ना भाकर टाकायला आणि भाजायला खूप अवघड जातं. पण तरी पण आता आहे ना एक गॅस बंद पडला, 3 गॅसची शेगडी आहे पण एक बंद पडला, त्यामुळे ना या 2 गॅसवर ॲडजस्टमेंट करावं लागती. तर चला आता मी सर्व भाकरीना पटपट करून घेते, कारण लाईट गेली आहे.
तर इथं बघा लाईट गेली होती ना तेवढ्या वेळात आहे ना आपली भाजी मस्त अशी शिजून तयार झाली आहे. आणि ही शेपूची भाजी ना अशी खायला खूप छान लागते आणि दिसायलाही बघा किती छान दिसतीये. आणि मी भाकरी टाकून घेतल्या. तर ही भाजी ना तुम्ही करून बघा, खायला छान लागते. आणि कसं म्हणजे बरेच जण भाजी खात नाही, तर ही सुकी भाजी ना खाल्ल्या जाते, त्यामुळे ही भाजी करून बघा. तर आता आहे ना आवरलाय स्वयंपाक आणि आता आहे ना 7 वाजलेत, तर 7:15 7:30ला आहे ना आमचे जेवण होऊन जातात. कारण आम्ही कसं आता थोडंसं लवकर जेवतो, लवकर जेवलं ना तर अन्नपचन वगैरे होतं, त्यामुळं जेवढं लवकर आपल्याला जेवता येईल तेवढं जेवायचं, म्हणजे 8च्या आत तर जेवल्या गेलंच पाहिजे. त्यामुळे ना म्हणजे मी प्रयत्न करते की जेवढं लवकर जेवता येईल तेवढं लवकर जेवण करण्याचा. आणि इकडं रुई करते अभ्यास,
रुईचा अभ्यास चालू आहे, 2 तास झाले.
किचन मध्येच अभ्यास चालू आहे, 2 तास झाले.
2 तासापासून अभ्यास चालू आहे, पण अभ्यास काही पूर्ण होत नाहीये, आहे ना?
कर बाई कर बाई,
बाकी सगळं कामं होतं, फक्त अभ्यासच होत नाही तिचा.
कर बाई कर बाई करावं लागतं. त्यामुळे तिला म्हटलं किचनमध्येच बस, कारण मला सारखं इकडून उठ हॉलमध्ये जा, की म्हणजे भाकर जर करत असली तर भाकरीचा हात घेऊन हॉलमध्ये जावं लागतं तिने आवाज दिल्यावर, त्यामुळे तिला इथंच बसवलंय. तर चला मस्त अशी भाजी झाली आणि त्यासोबत आपल्या गरम गरम बाजरीच्या भाकरी पण झाल्या. तर आता आम्ही जेवून घेतो, कारण लाईट कधी पण जाऊ शकते आणि लाईट गेली ना कधी कधी लवकर येत पण नाही. चला
काय करू रुई? काय सांडलं? काय सांडलं सांग ना. टिकली सांडली का? बापरे, एवढं सांडलं? आता करा गोळा.
रुईनी टिकल्या खेळायला घेतल्या होत्या, त्या टिकल्या एवढ्या सांडल्या बघा त्या. तिची डबी ना फुटली मगाशी, तिच्या डबीला झाकणच नाही राहिलं ना, ऐकत पण नाही त्या टिकल्या.
हा,
नको म्हटलं घेऊ ग, राहू दे थोडा वेळ म्हटलं.
केवढ्या टिकल्या बा, रुईच्या आवडत्या टिकली.
घे वेचून, मी खाली अजून झाडलेले नाही, आमचे जेवण झाले, अजून माझं झाडायचं बाकी होतं, दिले तिथं सांडून, घे भरून आता.
तर आमचे जेवण झाले, शेपूची भाजी आणि भाकरी मस्त, आणि त्यासोबत आहे ना तांदळाचे पापड भाजले होते आणि म्हणजे मस्त असं जेवण झालं. तुमचं कसं झालं जेवण?
हो, माझं पण चांगलं झालं. तुमचं झालं का जेवण मित्रांनो?
हां, तर आज आहे ना खूप दिवसातून व्हिडिओमध्ये आले, तर चला तुमच्याशी ना एक दोन कमेंटविषयी बोलायचं आहे. तर एक कमेंट अशी आहे की तुम्ही म्हणजे यूट्यूब चॅनल चालू केलं तर कसं चालू केलं काय ते मला सांगा, मला मदत करा.
हां, म्हणजे पहिल्यापासून सांगा की कसं केलं, काय कराय, कसं केलं आणि व्हिडिओ ते म्हटले की व्हिडिओ मला पण बनवायला आवडतात, तर तुम्ही मला सांगा असं.
हां, सांगा. तर तुम्हाला आहे ना मी व्हिडिओ कसे बनवायचे ते नक्कीच सांगेल. जी काही मदत लागली ना ती मी नक्कीच करेल. तसं तर आहे ना म्हणजे मी एक दोन व्हिडिओ त्याविषयी बनवण्याचा प्रयत्न करते, पण जेव्हा मला शक्य होईल तेव्हा मी ते व्हिडिओ बनवणार आहे. पण आत्ता तुम्हाला जी काही मदत लागत असेल ती मला नक्कीच करेल, कारण कसं आपण एकमेकांना सपोर्ट केला तर आपण सगळे पुढे जाऊ.
त्या विषयावर आम्ही व्हिडिओ आणणार आहे, पण कसं आहे आमचं सर्व टाईम मॅनेजमेंट करून, कारण की रोजचे कामं सांभाळून मग तसे व्हिडिओ आम्ही हळूहळू ते पुढं पुढं टाकू.
हां, तर
पण एक्झॅक्ट कधी टाकणार ते आत्ता नाही सांगता येणार.
ते नाही माहिती, त्याच्यामुळे ना तुम्हाला आता जी काही मदत हवी असेल ना ती मी नक्कीच करेल. आणि आपली अजून एक दुसरी कमेंट जो की माझ्याकडे वजन काटा आहे त्याबद्दल, बाहेरचा आवाज येतोय, 2 मिनिटं थांबा, कारण मला खूप मोठ्याने बोलावं लागेल, नाही तर तुमच्याशी बोलताना बाहेरच्या आवाजात.
थोडं गाड्यांचा आवाज येतो इथं, गाड्या येता जाता.
तर तुमची दुसरी एक कमेंट म्हणजे मला मागे एकदा एका व्हिडिओत आली होती आणि आताही परत एकदा आली की माझ्या वजन काट्याशी रिलेटेड आहे. तर त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही वजन काटा आहे ना कुठून घेतला आणि कितीला घेतला आणि एवढा मोठा वजन काटा तुम्ही कशासाठी घेतला, म्हणजे तुम्ही काय करत होता का आधी, असं बरंच काही म्हणजे त्यांनी एकाच प्रश्नामध्ये विचारलं आहे. तर हा वजन काटा आहे ना, मी माझ्याकडे जो वजन काटा आहे तो कोरोनामध्ये घेतलेला आहे,
लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आम्ही घेतला होता.
लॉकडाऊनच्या नंतर, कारण लॉकडाऊन उठल्यानंतर आम्ही घेतलाय.
हां
लॉकडाऊन कसं एप्रिल मे मध्ये उठलं होतं, आपण जुलै ऑगस्टमध्ये घेतला असेल. आणि त्याविषयी ना पहिल्याच विषय म्हणजे जेव्हा काटा घेतला तेव्हा धोंड्याचा महिना होता, तेव्हा ना मी इन्स्टंट आपलं अनारसे पीठ असताना ते विकलं होतं आणि इन्स्टंटमध्ये ढोकळा पीठ झालं किंवा मग इडली पीठ झालं, हे पण विकलं होतं मी.
हां, हे आम्ही घरीच तयार करत होतो आणि घरूनच असं पॅकिंग करून विकत होतो.
हां, विकत होतं म्हणजे ढोकळा पीठ, इन्स्टंट इडली पीठ, अनारसे पीठ. आणि अनारसे पीठाला आहे ना मला खूप छान सपोर्ट भेटला होता, कारण माझं अनारसे पीठ कसं आपण घरगुती जसं बनवतो ना तसं होतं. बरंच म्हणजे लांबच्या ऑर्डर येत होत्या.
ते साहित्य मोजण्यासाठी ना वजन काट्याची गरज होती, त्यामुळे तो वजन काटा घेतला होता आणि आम्ही त्याला व्यवस्थित पॅकिंग करून त्याचं लेबल वगैरे नाव तयार करून असं विकत होतो.
काटा लागतं. हां हां, पूर्ण म्हणजे ब्रँड पूर्ण मी माझ्या नावाने पूर्ण ओपन केलेलं होतं. त्याचं पॅकिंगचं बरंच सारं मटेरियल आहे, म्हणजे त्या खोक्यांमध्ये वरती तुम्ही माळ्यावर बघितले असतील तर बरंच सारं म्हणजे पॅकिंगचं मटेरियल आहे. पण आता काही कारणामुळे मी बंद केलं, मला शक्यही होत नाही ते, कारण कसं रुही पण त्रास देते आणि ते कसं पिठं वगैरे तयार केले ना मग विनाकारण रुहीनी वगैरे नको हात घालायला, त्यामुळं मी ते बनवत नाही. तर बऱ्याच प्रकारचे इन्स्टंट पिठं मी बनवत होते आणि त्यासाठी कसं मोजण्यासाठी वजन काटा वगैरे लागतोच आपल्याला, 1 किलो अर्धा किलो, मग प्रत्येक वेळेस ऑर्डर आल्यावर कोणाच्या याच्यावर मोजायला जाणार, त्यामुळे ना मग तो काटा घेऊन टाकला होता. तेव्हा किती 3,000 घेतला होता ना, 3 3.5, हां 30 किलोचा आहे तो काटा.
3,000 ते 3,500 रुपयाला बसला होता.
आणि त्या म्हणजे मी जे अनारसे पीठ बनवलं होतं ना त्याच्याच पैशातून तो काटा घेतला होता मी. आणि अनारसे पीठ आहे ना माझ्याकडचं खूप टेस्टी लागतं, म्हणजे मला माहिती नाही पण माझी आई आहे ना म्हणजे प्रत्येक दिवाळीमध्ये अनारसे वगैरे बनवायची ना, मी ते बघितलेलं. आणि अनारसे पीठ आहे ना माझं कधीच चुकत नाही, म्हणजे जे की आपण कुरकुरीत किंवा सॉफ्ट बरेच
म्हणजे आम्ही ज्या लोकांना दिलं ना त्यांनी आम्हाला दुसऱ्या तिसऱ्या वर्षी पण परत मागितलं होतं की आहे का पीठ, आम्हाला हवं आहे.
हां विचारलं अजून पण म्हणजे संक्रांतीच्या पिरियडमध्ये ना एका ताईंना खायचे होते, म्हणजे त्या प्रेग्नेंट होत्या, तर त्या म्हणे मला बनवून द्या बा असं, तर तरी पण मी त्यांना बनवून दिले होते, त्यांना खायचं होतं. तर म्हणजे मी कसं ऑर्डरनुसार पीठ बनवून द्यायचे, अर्धा किलो 1 किलो असं होतं पॅकिंग माझं, आणि कुरिअर चार्जेस मग समोरच्या व्यक्तीला पे करायला लागायचे. अशा प्रकारे मी तेव्हा तो काटा घेतला होता आणि तो मला मग आता दळण वगैरे मोजताना तुम्हाला तो दिसतो. तर मी पुढे मग असंच म्हणजे काहीतरी चालू करणार आहे ना बिझनेस, त्यासाठी मला तो काटा उपयोगाला येणारच आहे, तर त्यासाठी तो काटा घेतलेला आहे. अशा ह्या दोन कमेंटची उत्तरं तुम्हाला आज भेटली असतील, कारण ते काय होतं मी पर्सनली उत्तर देते ना कधी कधी ना ते उत्तर म्हणजे जे मी दिलेलं असते ना कमेंटला उत्तर ते बघितल्या जात नाही आणि त्यांचं परत मग कमेंट येते की तुम्ही आमच्या कमेंटला उत्तर देत नाही, तो इश्यू होऊन जातो.
रुई आली.
रुई आली आमची, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढून घेते. चला आता आजच्या दोन कमेंटची उत्तरं मी दिलेत जे की खूप दिवसापासून द्यायचे पेंडिंग होते. तर चला हा व्हिडिओ मी इथे संपवते आता, कारण आहे ना आता किचन वगैरे तर क्लीन झाले जेवण करून झाल्यानंतर, पण घरं झाडायचे आणि रुईला झोपी लावायचं, तिचं थोडासा अभ्यास घ्यायचा, असे थोडेसे सगळे कामं बाकी आहेत आता. आणि त्यानंतर थोडंसं व्हिडिओ एडिटिंग करायचे, कारण कसं एडिटिंग नाही झाला ना व्हिडिओ तर तुमच्यापर्यंत तो वेळेवरती येत नाही, त्यामुळे आता व्हिडिओ पण एडिटिंग करून घेणार आहे. तर चला ताईंनो हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ आहे ना माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. daily routine प्लस मी जे काही करते ना घरामध्ये ते रिअल लाईफ माझी मी तुमच्याशी शेअर करते तसं.
आमचं जसं आहे तसं आम्ही तुम्हाला दाखवतो, त्याच्यामध्ये साधं
आणि अगदी साधं सिंपल मिडल क्लास आहे ना तसंच आम्ही तुम्हाला दाखवतो, जास्त काही ओव्हर ॲक्टिंग वगैरे नाही, आम्ही आहोत तसे आहोत. म्हणजे राहणीमान झालं म्हणजे बऱ्याच कमेंट येतात की तुमचं राहणीमान खूप साधं सिंपल आहे, तेच आम्हाला आवडतं. तर साधं सिंपल राहणीमान आहे ना कधीही चांगलं दिसतं, म्हणजे आपण कसं अंथरूण पाहूनच पाय पसरले पाहिजे असं थोडक्यात, तर तसंच माझं पण आहे. तर चला ताईनो, हां
तर तुमचा सपोर्ट पाहिजे. तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये.
आणि व्हिडिओला आहे ना न चुकता लाईक करत जा. तुमच्या लाईकमुळे ना माझे व्हिडिओ आहे ना नवनवीन लोकांपर्यंत जातात आणि प्रोत्साहन भेटतं.
आम्हाला अजून प्रोत्साहन भेटतं व्हिडिओ तयार करण्यासाठी.
चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉग सोबत. तोपर्यंत bye. Shri Swami Samarth.
Good night.
Good night.